हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Went. Went हा गोचे भूतकाळाचा रूप आहे. वेंटचा मराठीत अर्थ जाणे, पुढे जाणे किंवा निघून जाणे होत आहे. वेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We went on a day trip to the seaside. दुसरा वाक्य आहे, I went upstairs for my afternoon nap. तिसरा वाक्य आहे, She went to a lawyer for some independent advice. चौथा वाक्य आहे, The whole plan went like a dream. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.